सर्व उपस्थित कवी कवयित्री मित्र, कवितेचं शीर्षक आहे रक्तात तुझ्या जयभीम पाहिजे. माणसाला माणसाची साथ पाहिजे, माणसाला माणसाची साथ पाहिजे, सैतानाला कायद्याचा धाक पाहिजे, सैतानाला कायद्याचा धाक पाहिजे. ओळखारे आता तरी मनुवादी कावे, ओळखारे आता तरी मनुवादी कावे, डाव त्यांचा नाही अजून तुम्हा ठावे, डाव त्यांचा नाही अजून तुम्हा ठावे. गाय झाली माता माणूस खातो लाता, गाय झाली माता माणूस खातो लाता, सांगा बाप कोण तुमचा रे आता. गाय झाली माता माणूस खातो लाता, सांगा बाप कोण तुमचा रे आता. अपंग मेंदूत तुमच्या प्राण पाहिजे, अपंग मेंदूत तुमच्या प्राण पाहिजे, गुलामाला गुलामाची जाणीव पाहिजे, तोडून उतरंड जातीचे समता पाहिजे, तोडून उतरंड जातीचे समता पाहिजे, पशुहीन माणसाने माणसात आले पाहिजे, तोडून उतरंड जातीचे समता पाहिजे, पशुहीन माणसाने माणसात आले पाहिजे. अन्यायाच्या प्रतिकारासाठी पोटात आग पाहिजे, अन्यायाच्या प्रतिकारासाठी पोटात आग पाहिजे, माजलेल्या रेड्यांची आता खाल पाहिजे, माजलेल्या रेड्यांची आता खाल पाहिजे. सांगून गेले बाबासाहेब हाती विद्येची मशाल पाहिजे, सांगून गेले बाबासाहेब हाती विद्येची मशाल पाहिजे. सन्मानाने जगण्यासाठी आता रक्तात तुझ्या जयभीम पाहिजे, सन्मानाने जगण्यासाठी रक्तात तुझ्या जयभीम पाहिजे. धन्यवाद. जय भीम.